नुकतेच राज्य शासनानं मंजूर केलेल्या शहर विकास आराखड्यामध्ये काही ठिकाणी डी पी रस्त्याची रुंदी कमी केली गेली आहे, तर काही भागातील आरक्षण काढण्यात आलंय. यामुळे नागरिकांमध्ये मोठी नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. मनपा प्रशासक सुद्धा डी पी रस्त्यावरील आरक्षणाबाबत आक्षेप नोंदवणार असल्याची माहिती जी श्रीकांत यांनी दिली आहे.
डेव्हलपमेंट प्लॅनच्या संदर्भात मी गर्जे साहेबांना विनंती करतो ते सांगावे. परंतु एक गोष्टी मी पहिला सर्व पत्रकार महोदयांच्या मार्फत जनतेला हे आश्वस्त करू इच्छितो की जे काही रस्ते छोटे झाले, जे काही रस्ते छोटे झालेले आहेत, ज्या ठिकाणी आम्ही ऑलरेडी टी डी आर किंवा एखादं एक्स्ट्रा बांधकाम देऊन टाकलेलं आहे, एफ एस आय देऊन टाकलेले आहे, ते रस्ते आम्ही छोटे करणार नाही, तो मोठेच राहील. आणि त्यासाठी आपणच महानगरपालिका म्हणूनच आपणच आक्षेप घेणार आहे. आक्षेप मान्य झाला किंवा नाही मान्य झाला, परंतु त्याला वाईडनिंग आम्ही पकडलं जाणार. राष्ट्रीय दैनिकाला ऐकू येते ना?
काळजी त्याची घ्या.
आमच्या काळजी आता दिल्लीपर्यंत आमचा आवाज पोहोचलेला आहे.
हा, एकमेव साधन आहे तेवढं.
हा, मागची जेवढी होती म्हणजे चोवीस मीटरची, जे चोवीस मीटर जुन्या याच्यामध्ये साठ मीटर होती तर साठ मीटरच असणार.
त्याच्या मागचं लॉजिक लक्षात येत नाही की रस्ते छोटे कसे काय करतात.
I can't comment on what वरिष्ठ कार्यालयाने काय केलं त्या संदर्भात आम्ही सांगू शकत नाही. बट कदाचित त्यांना माहिती पुरवल्या नसल्यामुळे कदाचित काही काही माहिती टी डी आर तुम्ही ऑलरेडी दिली गेलेली आहे, काही दहा वीस टक्के विकसित ऑलरेडी झालेलं आहे. मग शहर वाढत आहे आणि एवढा मोठा गुंतवणूक होत आहे आणि रस्ता मोठीच असायला पाहिजे. लोकांच्याकडे वाहनांची संख्या दररोज वाढत चाललेली आहे, त्यामुळे रस्ते छोट्या करणार नाही. या संदर्भात आमच्या जे टाउन प्लॅनिंगच्या मीटिंगमध्ये सुद्धा आपण स्पष्ट करून सांगितलेलं आहे. आता नवीन परवानगी आम्ही देणार, परंतु छोटा झालेली नाही, मोठा असलेल्या रस्त्यामध्येच चोवीस मीटर असतील ते अठरा जरी झाला असेल, चोवीस मीटरचा गृहीत धरूनच आम्ही परवानगी देणार, अन्यथा तो देणार नाही.